वंचित बहुजन आघाडीकडून आता पाचवी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वंचित बहुजन आघाडीनं आता आपली पाचवी यादी जाहीर केली आहे. भिवंडी, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिमचे उमेदवार यामध्ये आहेत. वंचित बहुजन आघाडीनं आपली पाचवी उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. भिवंडी, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिमचे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. वंचितनं या आधी देखील आपण बघतोय की उमेदवारांची यादी जाहीर केली आणि आज अखेर पाचवी यादी वंचितनं जाहीर केली आहे. त्यामध्ये भिवंडी, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम यांचा समावेश आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, वंचित बहुजन आघाडी आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे आणि पाचवी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. देवेंद्र, काय अधिकची माहिती आणि या यादीमध्ये कोणकोणते उमेदवार आहेत, काय अधिक सांगाल?
वंचित बहुजन आघाडीने नुकतीच पाचवी यादी लोकसभा निवडणुकीची जाहीर केलेली आहे. मी नावं आपल्याला सांगतो. यामधून रायगडमधून कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर उस्मानाबादमधून भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. नंदुरबार मधून हनुमंत सूर्यवंशी, त्याचप्रमाणे Jalgaon, Dindori, Palghar, Bhiwandi, Mumbai north, Mumbai north west आणि मुंबई साऊथ सेंट्रल अशा पद्धतीने वंचितने पाचवी यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे. यापूर्वी वंचितच्या 4 यादी आलेल्या आहेत, त्यामुळे आता आपल्याला पाहायला मिळतं की वंचितने जवळपास अनेक ठिकाणी उमेदवार जाहीर केलेले आहेत. संपूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडी जी आहे ती या लोकसभा निवडणुकीमध्ये उतरलेली आपल्याला पाहायला मिळते.
बिलकुल, आज जवळजवळ 10 उमेदवारांची यादी जाहीर झाली असं देखील सांगण्यात आलंय.
नक्कीच 10 उमेदवारांची ही पाचवी यादी जी आहे ती वंचितकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये जळगावमधून प्रफुल्ल लोढा असतील, दिंडोरीमधून गुलाब बर्डे आहेत, पालघरमधून विजया म्हात्रे आहेत, तर भिवंडीमधून निलेश सांबरे जे आहेत त्यांचं नाव देखील चर्चेत होतं, त्यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर मुंबई नॉर्थमधून बीना सिंग आहेत, मुंबई नॉर्थ वेस्ट मधून संजीव कलकोरी आहेत, तर मुंबई साऊथ सेंट्रल मधून अबुल हसन खान यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे.
बिलकुल, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर वंचित बहुजन आघाडीने आपली पाचवी उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये 10 उमेदवारांना आता निवडणुकीचं तिकीट मिळालेलं आहे. यामध्ये रायगड, उस्मानाबाद तसंच नंदुरबार, जळगाव, दिंडोरी, पालघर, भिवंडी, मुंबई चा देखील समावेश आहे, मुंबई उत्तर चा देखील यामध्ये समावेश आहे, तसंच मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई दक्षिण मध्यचा देखील समावेश आहे. या ठिकाणी उमेदवार आता वंचितनं जाहीर केलेले आहेत.